महाराष्ट्रात निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. त्यामुळे नेत्यांची या पक्षातून त्या पक्षात पळापळ सुरू झालीय. चंद्रपूरच्या काँग्रेस जिल्हाध्यक्षांनी थेट खासदारावर आरोप करून पक्ष सोडला. नेमकं घडलंय तरी काय, तुम्हीच बघा. Chandrapur जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा नम्रता ठेमस्कर यांनी काँग्रेसमधील जातीवाद जगासमोर आणलाय. खासदार प्रतिभा धानोरकर चंद्रपूरला आपली खासगी मालमत्ता समजतात. त्यांना इतर समाजाचे कार्यकर्ते चालत नाहीत, असा आरोप त्यांनी केला आणि आपल्या जातीमुळे काँग्रेसमध्ये आपल्याला जातीयवादी आणि अपमानास्पद वागणूक मिळते असं म्हणत त्यांनी पदाचा राजीनामा दिलाय. काही दिवसांपूर्वी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी ब्रह्मपुरी येथे झालेल्या मेळाव्यात आपल्याच पक्षाचे नेते विजय वडेट्टीवारांच्या विरुद्ध जातीयवादी विधानेही केली होती. लोकसभेपासून धानोरकर वडेट्टीवार वाद सर्वश्रुत आहे. Chandrapur आणि गडचिरोलीमध्ये अल्पसंख्याक समाज आपल्यावर राज्य करतोय असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. पुरोगामी महाराष्ट्रात काँग्रेसने असला जातीयवाद चालवलाय. पुढारलेपणाचे सोंग आणून जगाला अक्कल शिकवणारी काँग्रेसच किती जातीयवादी आहे हे सारा महाराष्ट्र पाहतोय. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.